अनंत चतुर्दशीच्या मुहूर्तावर दहा दिवसांच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी नवी मुंबई महानगरपालिकेने संपूर्ण शहरात विस्तृत उपाययोजना राबवल्या. यामुळे हजारो भाविकांनी उत्साहात बाप्पांचा निरोप घेतला. विशेष म्हणजे वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महानगरपालिकेच्या वतीने आयुक्त कैलास शिंदे आणि शहर अभियंता शिरीष आरदवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत गणेश मूर्तींवर पुष्पवर्षाव करण्यात आला, ज्याने या सोहळ्याला अधिक भव्यता प्राप्त झाली. हे दृश्य पाहण्यासाठी हजारो नागरिक जमा झाले होते. गणेशोत्सव हा नवी मुंबईच्या सांस्कृतिक वारशाचा भाग आहे. आम्ही पर्यावरणपूरक विसर्जनाला प्रोत्साहन देत आहोत, असे आयुक्त शिंदे यांनी यावेळी सांगितले.
निश्चितच आज आपण ज्यावेळेस एक एकदम भावूक झालेलं वातावरण असतं, आपण दहा दिवस पूजा करून आज अकराव्या दिवशी आपण गणेशाचं आता विसर्जन सगळ्यांचं होतं. निश्चितपणे महानगरपालिकेने यावेळेस आपल्याला सन्माननीय उच्च न्यायालयाने ज्या सूचना दिल्या होत्या की सहा फुटाच्या आतील सगळ्या ज्या मूर्त्या आहेत त्या कृत्रिम तलावात हे करावं, आणि महानगरपालिकेने आपल्या संपूर्ण क्षेत्रामध्ये एकशे त्रेचाळीस तलाव आपण कृत्रिम तलाव केले. नागरिकांनीही त्याला खूप चांगला प्रतिसाद दिला. जवळजवळ आपण जर बघितलं तर दीड दिवस, पाच दिवस आणि सात दिवसाच्या बावीस हजार मूर्तींचं आपण विसर्जन त्याच्यामध्ये करू शकलो. ही निश्चितपणे खरोखर एक जमेची बाजू आहे. निसर्गाचं संवर्धन करणं आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. महानगरपालिका त्याच्यासाठी कसोशीने प्रयत्न करते. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो आपल्यामार्फत की आपण सुद्धा तेवढं सहकार्य आम्हाला करावं, कारण आपल्याला दोघांना मिळून त्या निसर्गाचं संवर्धन करायचं आहे.
एकंदरीत अनंत चतुर्दशीचा हा सोहळा शांततेत आणि उत्साहात पार पडला, ज्याने नवी मुंबईच्या नागरिकांना बाप्पाच्या आगमनाची वाट पाहण्यासाठी नवीन ऊर्जा दिली आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा जयघोषणाने शहर गाजले. कॅमेरा पर्सन अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.